नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. हल्लेखोरांवर कठोर कारवाई व्हावी व कोणावरही हल्ले न व्हावे याकरिता हिवरखेड येथील पत्रकार संघाच्या वतीनं हिवरखेड पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आले. हिवरखेड येथील तरुणावर अकोल्यात हल्ला झाला. हेमंत गावंडे या युवकाचे या हल्ल्यात प्राण गेले, तर ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल महल्ले यांच्यावर सुद्धा हल्ला झाला व ते जखमी झाले. पोलीस बांधवांनी हल्लेखोरांवर कठोरपणे कारवाई करून या अशा घटनांना आळा घालावा याकरिता हिवरखेड येथील आदर्श पत्रकार संघाचे व ग्रामीण पत्रकार संघटनांचे पत्रकार यांनी पोलीस स्टेशनचे दुय्यम ठाणेदार पोलीस उपनिरीक्षक श्रीराम जाधव, प्रफुल्ल पवार, धीरज साबळे यांच्याकडे निवेदन दिलं. यावेळी पत्रकार राजेश पांडव, संदीप इंगळे, शक कवळकार, धीरज बजाज, जितेश कारिया, सूरज चौबे, अर्जुन खिरोडकार उपस्थित होते. अकोला जिल्हा प्रतिनिधी आशिष वानखडे.